या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
Moving Aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
जिगरबाज, महालक्ष्मी फूड प्रॉडक्ट्स, अंजणारी, रत्नागिरी. योगेश माधव सरपोतदार. एक जीवघेणा अपघात, त्यानंतर सहा महिन्यांच्या उपचारांच्या काळात बासष्ट कोटींच्या उलाढालीला बसलेले आर्थिक धक्के, पाठोपाठ आलेला कोरोना आणि त्या दरम्यान गुंतवणूकदारांनी काढून घेतलेलं अंग, एन पी एमध्ये गेलेलं अकाउंट आणि खुंटलेले सगळे मार्ग, यातून दोन वेळेला केलेला आत्महत्येचा प्रयत्न आणि तोही अयशस्वी झाल्यानंतर आता इतरांना जगवण्यासाठी जगायचं या निर्धारानं मालकाच्या खुर्चीत साक्षात महालक्ष्मीची प्रतिष्ठापना करून स्वतःला कामात वाहून घेणं आणि बाजारात महालक्ष्मी फूड प्रॉडक्ट्सची पूर्वीची पत निर्माण करणं. योगेश माधव सरपोतदार यांची ही वाटचाल रोमहर्षक आहे.
उद्योगाची पायाभरणी. अंजणारी कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजाजवळचं हे एक छोटंसं गाव. इथले माधव सरपोतदार एकेकाळी आचारी म्हणून काम करत. तशी त्यांच्याकडे काही गुंठे भात शेतीही होती, पण उदरनिर्वाहासाठीचा व्यवसाय म्हणून आचारी कामच चालायचं. पंचक्रोशीतील बहुतेक सगळ्या गावात माधवरावांनाच बोलावणं असायचं. एकतर त्यांच्या हाताला चव छान आणि माणूसही उमद्या स्वभावाचा. कितीही काम अंगावर आलं तरी नेटानं झटणार आणि कार्यक्रमाला आलेला एकही माणूस अर्धपोटी परतणार नाही याची पूर्ण तजवीज ते एक हाती करत. खरं तर पुढील काळात केटरिंग अथवा भोजन व्यवस्थेच्या व्यवसायाला खूप चांगले दिवस आलेले होते. पण माधवराव कार्यरत होते त्या काळात हा व्यवसाय हलक्या दर्जाचा समजला जात असे. त्यामुळे त्यांच्या व्यवसायात काम करायला कुणीच तयार नसे. दोन पाचशे जणांचा कार्यक्रम असो की दोन चार हजारांचा लग्न समारंभ किंवा गाव जेवण, माधवराव एक हाती ती व्यवस्था सांभाळत. त्या काळात स्वतःची टीमही नसायची. ज्यांनी आचारी म्हणून निमंत्रण दिलं त्यांच्याकडूनच मदतीसाठी काही महिलांची मागणी व्हायची. एकूण संख्या लक्षात घेता या मदतनीस महिला ते कामावर घ्यायचे. त्यांनी पीठ मळणं, भाज्या, टोमॅटो, कांदे, बटाटे चिरणं, पाणी भरून आणणं अशी कामं त्या करायच्या. काम छोटं असेल तर ही सारी कामं माधवराव स्वतःच करत. एकीकडे भात भाजी शिजायला टाकायची, दुसरीकडे वरण आमटीची तयारी करायची, तिसरीकडे पीठ मळून पुऱ्या तळण्याची सज्जता करायची. एक एक काम संपवून त्यातलं अन्न झाकून ठेवायचं आणि मग गुलाबजाम जिलबीकडे मोहरा वळवायचा. त्या काळात जिलबी हे सर्वसाधारण वर्गाचं पक्वान्न. दहापैकी आठ लग्नात जिलबीच असायची, क्वचित कधीतरी गुलाबजाम. अशा या व्यवसायात कधी गरजेनुसार माधवरावांची पत्नी सौ सुलभा या सुद्धा त्यांच्या मदतीला धावायच्या. एरवी त्या परिसरातल्या महिलांचे एरवी त्या परिसरातल्या महिलांचे कपडे वगैरे शिवून चरितार्थाला हातभार लावत. अशा परिवारातले योगेश शाळेत शिकत असतानापासूनच वडिलांच्या मदतीला जात. त्यातून त्यांच्या मनात दोन विचार प्रबळ होत गेले. एक म्हणजे हा जो व्यवसाय अत्यंत कमीपणाचा मानला जातोय त्याला प्रतिष्ठेचा कसा बनवता येईल, आणि दुसरा विचार म्हणजे वडिलांच्या हाताला असलेली चव अधिक मोठ्या प्रमाणात कशी वापरता येईल. आणि यातूनच जन्म झाला महालक्ष्मी फूड प्रॉडक्ट्सचा. घर संसारात अनेक प्रकारची पिठं, भाजण्या, चटण्या वगैरे लागत असतात. अनेक प्रकारचे लाडू, फरसाण आदी गोष्टीही घरात लागतातच.
अशा गोष्टी तयार करण्याचा व्यवसाय होऊ शकतो हे लक्षात घेऊन योगेश यांनी पुढाकार घेतला. या रेसिपीमध्ये त्यांच्या वडिलांनी त्यांना मदत केली आणि योगेश यांनीही त्यात पुढाकार घेतला. त्यातूनच महालक्ष्मी फूड प्रॉडक्ट्स आकाराला आलं. उद्योगातले अनेक चढ उतार सहन करत हा उद्योग नेटानं पुढच्या टप्प्यात प्रवेश करतो आहे. Nextgen उद्योजक योगेश माधव सरपोतदार यांचं योगदान. उद्योगाची घडी नीट बसलेली होती. एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी आम्ही कारनं मुंबईला निघालो होतो. भल्या पहाटे भीषण अपघात झाला. मी मागच्या सीटवर झोपलो होतो. जाग आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे असं माझ्या लक्षात आलं. महालक्ष्मीच्या कृपेनं वाचलो होतो, पण त्यानंतरचे सहा महिने बिछानातच झोपून होतो. या काळात आमच्या उद्योगाची स्थिती नाजूक झाली. तो काळ दोन हजार एकोणीसच्या सुरुवातीचा. माझ्या मागं काम करणारी फळी भक्कमपणे उभी नव्हती. बहुतेक सगळी सूत्र माझ्याकडेच असत. मीच कामाच्या स्थितीत नव्हतो तर पुढं जाणार कसं? जवळपास चार पाच कोटींचा माल काही लाखात काढायची आमच्यावर वेळ आली. मी त्यातूनही जिद्दीनं उभा राहिलो, पण थोड्याच काळात कोरोना आला. आमच्या फूड इंडस्ट्रीला काही अडचण येण्याचं तसं कारण नव्हतं, उलट विक्री वाढण्याची चिन्ह दिसत होती. पण दुर्दैवानं मी ज्या गुंतवणूकदारांकडून पैसा उभारलेला होता त्यांनी आपला पैसा परत घेण्यास सुरुवात केली. ते अकारणच बाहेरच्या वातावरणाला खूप घाबरलेले होते. त्यांच्या घबराटीमुळे उद्योगाची सगळी आर्थिक घडीच बिघडली. बासष्ट कोटींची वार्षिक उलाढाल नोंदवणारा आमचा हा उद्योग त्या वर्षभरात अगदी एन पी एच्या पातळीवर येऊन पोहोचला. महालक्ष्मी फूड प्रॉडक्ट्सचे योगेश माधव सरपोतदार म्हणजे एक सौम्य, सोज्वळ, समाजसेवी मानसिकता असलेले उद्यमी व्यक्तिमत्व. आपल्या पित्याकडून आलेला चवीचा वारसा आणि आईकडून आलेले विविध पिठांच्या निर्मितीचे कौशल्य हा त्यांच्या उद्योगाचा कणा. तशी या विविध उपक्रमांची सुरुवात माधवराव आणि सुलभाताईंनी आधीपासूनच केलेली होती. पण अर्थातच बाह्य जगाच्या स्पर्धेत टिकण्याइतकी त्यांची तयारी नव्हती. अगदी स्थानिक पातळीवर बऱ्यापैकी चांगली प्रतिमा तयार होईल अशी त्यांची स्थिती. शिवाय ते आधी पंचक्रोशीत आचारी म्हणून काम करत होतेच. हा सर्वात कमी समजला जाणारा व्यवसाय. या सर्व आव्हानांवर मात करून आपल्या परिवारातल्या पाककौशल्यांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम योगेश यांनी मनावर घेतलं आणि त्यात त्यांनी यशही मिळवलं.
शाळेत असतानापासूनच त्यांची धडपडी वृत्ती कायम होती. आपल्या आईवडिलांना समाधान वाटेल अशी प्रगती करायची आणि त्यांच्या व्यवसायाला चांगले दिवस आणायचे ही जिद्द त्यांच्या मनात होती. शाळकरी वयात अभ्यासात ते यथातथा होते, पण व्यवहाराच्या विश्वात मात्र ते बरेच अग्रेसर होते. पदवीचं शिक्षण घेत असताना त्यांनी एका ऑइल कंपनीसाठी मार्केटिंगचं काम मिळवलं. बीकॉम नंतर आधी मुंबई आणि नंतर वसई गाठलं. तिथं वर्षभर काम करून मुंबई मार्केटचा त्यांनी अनुभव घेतला आणि आपल्या उद्योगासाठी ते गावी परतले. आपल्या डोक्यात असलेल्या व्यवसायाचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं कुलदीप शिंदे आणि आनंद मुळे यांच्या सहकार्यानं त्यांनी खादी ग्रामोद्योग मंडळ आणि पंतप्रधान रोजगार योजना अशा वेगवेगळ्या शासकीय योजनांच्या माध्यमातून जवळपास दीड लाखाचं कर्ज उभं केलं आणि तयार पिठांच्या उद्योगाला प्रारंभ झाला. तोवर अल्प प्रमाणात घरगुती पातळीवर सुरू असलेलं उत्पादन आणि चव यामुळेच मोठ्या व्यासपीठावर आले. गव्हाचं पीठ आणि चणा बेसन ही त्यांची पहिली दोन प्रमुख उत्पादनं. याशिवाय तांदूळ, कुळीथ, वडा, उपवास भाजणी, नाचणी, भाकरी, आंबोळी, बाजरी, ज्वारी, घावन, थालीपीठ, मोदक, नाचणी, डांगर, सोयाबीन, साबुदाणा, भजी, वरी, अनारसा या सर्व गोष्टींचं पीठ त्यांनी बाजारात आणलंय. याशिवाय चकली भाजणी, तिळकूट, मेथकूट, लसूण चटणी, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला हे अन्य पदार्थही विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. शेंगदाणा लाडू, शेव लाडू, बुंदी लाडू, राजगिरा लाडू, मालवणी खाजा यांचं रेडीमिक्स पॅक ही त्यांची खासियत. सर्वात वेगळेपण म्हणजे एका विशिष्ट चवीच्या करीचे रेडीमिक्स. चीनमधून एका मित्राच्या माध्यमातून आलेल्या एका सॅम्पलवरून महिनाभराच्या मेहनतीतून त्यांनी त्या चवीच्या करीची निर्मिती केली. ती चव चिन्यांच्या पसंतीला उतरली आणि आजवर केवळ या रेडीमिक्सचे दोन कंटेनर चीनला रवाना झालेले आहेत. खवय्यांच्या पोटातून हृदयात जागा मिळवण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. अगदी प्रारंभीच्या काळात त्यांनी घेतलेलं पहिलं यंत्र होतं खवा तयार करण्याचं. त्याचा उपयोग त्यांनी चक्क धान्य भाजण्यासाठी केला. चकली भाजणी वगैरेंची धान्य त्यांनी यामध्ये भाजली, दळून घेतली आणि पॅकिंग करून विकण्याला प्रारंभ केला. त्यांच्या पहिल्या उत्पादनांच्या वेळेचं गणित चुकलं आणि ऐन दिवाळीत त्यांची भाजणी उत्पादनं बाजारात आली. अर्थातच ती विकली गेली नाहीतच. मग दिवाळीनंतर त्याच भाजणीच्या चकल्या करून त्यांनी विकल्या आणि त्यातून एक नवा व्यवसायही त्यांना मिळाला, भाजणी पिठांबरोबर तयार उत्पादनांचाही. या उद्योगाचा प्रारंभ त्यांनी दहा बाय दहाच्या छोट्या शेडमध्ये केला होता.
तेवढ्याच जागेत त्यांनी दहा पंधरा टन उत्पादनं काढली. पुढं माणसं, यंत्र यात वाढ होत गेली. दोन हजार आठच्या सुमाराला ते सुमारे तीन हजार चौरस फुटांच्या जागेत स्थलांतरित झाले. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर हे तीन जिल्हे तर त्यांनी व्यापलेच, पण मुंबई मार्केटमध्येही त्यांचा शिरकाव झाला. लांजा येथील आनंद शेटे, अपना बाजारचे अभिजित जेधे आणि योगेश. अगदी प्रारंभीत वसईत ज्या कंपनीत ते नोकरी करत होते तिथं मार्केटिंगमध्ये काम करणारे त्यांचे वरिष्ठ विजय आटले या तिघांचा मोठा आधार त्यांना मिळाला. मुंबईतलं मार्केट आटले यांनी विकसित केलं. दोन हजार नऊमध्ये त्यांनी आपल्या उद्योगाचा विस्तार केला आणि दोन हजार चौदामध्ये मुंबई गोवा हायवेवर कुर्णे शिवारात त्यांनी प्रशस्त जागेत आपलं युनिट उभारलं. मोठी स्वप्न पाहायची आणि ती पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून द्यायचं हीच त्यांच्या कामाची पद्धत. कुठल्याही खाद्यपदार्थाच्या उत्पादकाला त्याच्या चवीबद्दल जागरूक राहावं लागतं. उद्योग उभारण्यासाठी विविध वित्त संस्थांची मदत सातत्यानं घ्यावी लागते आणि मनुष्यबळाचं प्रशिक्षण आणि नियोजन योग्य पद्धतीनं करावं लागतं. ते सांगतात, माझ्या व्यवसायात या चवीला आणि या चवीतल्या सातत्याला खूप महत्त्व आहे. मी स्वतः माझ्या उत्पादनांची चव ठरवली. बाजारात उपलब्ध असलेल्या कुठल्याही उत्पादनांपेक्षा आमची चव वेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती ग्राहकांना आवडत गेली. त्यामुळे वारंवार आमचीच उत्पादनं खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल राहिला. आमच्या सर्व उत्पादनातलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आमची उत्पादनं शुद्ध असतात. कमअस्सल पदार्थांची भेसळ करून उत्पादन वाढवायचं आणि त्यातून नफा मिळवायचा हा प्रकार आम्ही कधीच करत नाही. प्रत्येक पदार्थात असलेले घटक पदार्थ शुद्ध स्वरूपातले, ठरलेल्या प्रमाणातले आणि उत्तम गुणवत्तेचेच असतात. आम्ही ही काळजी जीवापाड घेतो. माझ्या आर्थिक संकल्पना देखील अतिशय स्पष्ट आहेत. माझ्या उद्योगाचा विस्तार मी स्वतः ठरवतो. माझे प्रोजेक्ट रिपोर्ट सी ए बनवत नसतात, स्वतः मी ते बनवतो. त्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे असतं. कुठलीही स्ट्रॅटेजी ठरवायची तर त्याची आर्थिक गणितं माझ्या मनात अगदी स्पष्ट असतात. उत्पादन विकणं हे माझ्या दृष्टीनं साधन आहे, त्याची आर्थिक गणितं हाच माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा भाग असतो. मी आजच्या तोट्यात उद्याचा नफा बघत असतो.
कुठल्याही विषयातलं अर्थकारण हे त्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं. त्याविषयी ते सांगतात, वाढता विस्तार आणि कर्जाची वाढती गरज लक्षात घेऊन आम्ही बँकांच्या बाबतीत मुक्त राहिलो. अनेकदा बँकांच्याही मर्यादा असतात. कधी कर्ज मंजुरीची मर्यादा असते, कधी कर्ज रकमेची मर्यादा असते, कधी मॅनेजरची मर्यादा असते. अशावेळी आमची बँक म्हणून एकाच बँकेच्या प्रेमात अडकून न राहता आम्ही आम्हाला मदत करणारी बँक ती आमची बँक असं धोरण ठेवलं. एका बँकेला कर्ज देणं शक्य होत नसेल तर त्याच्यासाठी न थांबता आम्ही दुसऱ्या बँकेकडे जातो आणि तिथून कर्ज मिळवतो. त्यामुळे आजवर आम्ही चौदा पंधरा बँकांकडून अर्थसहाय्य मिळवलं आहे आणि प्रत्येकाचं कर्ज हे त्यांच्या मुदतीतच फेडलेलं आहे. आमचं हे रेकॉर्ड स्वच्छ असल्यामुळे नव्या बँका आम्हाला वाढीव रकमेचं कर्ज देण्यात संकोच करत नाहीत. पण असं कर्ज उभं करताना काही वेळेला बँकांऐवजी व्यक्तिगत गुंतवणूकदारांकडून आम्ही गुंतवणूक मिळवली आणि अशा अनसिक्युअर्ड लोन्सचा परिणाम आम्हाला कोरोना काळात भोगावा लागला. त्या काळात बँकांनी आपली धोरणं थोडी शिथिल केलेली होती, पण गुंतवणूकदारांना तो आवाका आला नाही. त्यांनी आपापला पैसा काढून घेण्याची घाई सुरू केली आणि मग परिस्थिती अशी आली की आमच्याकडे खेळतं भांडवल सुद्धा उरलं नाही. आमची अकाउंट्स ही एन पी एमध्ये गेली. अनेक महिने मी अज्ञात स्थानी जाऊन राहिलो. दररोज येणारा प्रत्येक फोन माझ्या नैराश्यात भर घालत होता. अगदी पार्टनरसुद्धा खूप निराश झालेले होते. मी पार्टनर्सना या ओझ्यातून मुक्त केलं आणि सगळी जबाबदारी माझ्यावर घेतली. पण ताण खूप मोठा होता. दोन वेळेला मी आत्महत्येचा प्रयत्न केला, पण त्यात यश आलं नाही. त्यामागे दैवी कौल असावा असं मी मानलं आणि नव्यानं उभं राहण्याच्या प्रयत्नाला मी लागलो. मी कुणाचाही पैसा बुडवणार नाही ही माझी भूमिका ठाम आहे. मला फक्त उसंत हवी होती. त्यासाठी मला एन पी ए मॅनेजमेंट कन्सल्टन्सीचे दीपेन मेहता यांचं मार्गदर्शन मिळालं. सी ए असलेला माझा भाऊ कौस्तुभ भाटे यानं या काळात माझं अकाउंट विनाशुल्क पाहिलं. या बिकट स्थितीत प्रभू फायनान्सचे संदीप प्रभू, टी डब्ल्यू जे असोसिएटचे समीर नार्वेकर याशिवाय Vidarbha Konkan Gramin bank, Malkapur urban bank, Rajapur urban bank, Janata Sahakari bank, bank of India, bank of Maharashtra, Janata Nagari Patsanstha, Sai Nagari Patsanstha, Janata Patpedhi, Abhyuday Sahakari bank आणि श्री पवन श्रीधर जाधव यांनी सहकार्याचा हात दिला. एन पी एमध्ये जाऊन शून्यावर गेलेला हा बासष्ट कोटींच्या उलाढालीचा उद्योग या सर्वांच्या मदतीमुळेच दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा आठ कोटींपर्यंत पोहोचलाय. या अशा आणीबाणीच्या काळात कुठल्याही ठिकाणी एक व्यक्ती सर्वाधिक होरपळून निघत असते. अशा संकटातून जाणाऱ्या व्यक्तीची ती जोडीदार असते. जोडीदार या नात्यानं सौभाग्यवती श्वेता यांनी या झळा जवळपास दोन वर्ष सोसल्या. त्याआधी पतीच्या अपघाताचा धक्का आणि त्यातून त्यांना सावरून उभं करण्याचं आव्हान त्यांनी यशस्वीपणे पेललेलं होतं. हा नवा आघातही त्यांनी तेवढ्याच सहजपणे पेलला. पतीसाठी येणारे फोन घेऊन समोरच्या व्यक्तीला समजूतदारपणे उत्तर देणं असो की दारी येणाऱ्या देणेकऱ्याला सन्मानानं समाधानानं परत पाठवणं असो, या प्रत्येक आघाडीवर लढत असताना योगेश यांचं आत्मबळ टिकवून ठेवण्याची महत्त्वाची कामगिरी त्यांनी बजावली. नातिचरामीचा खरा अर्थ त्या जगल्या आणि त्यातून योगेश यांच्यासमोरील मार्ग मोकळा होत गेला. ज्यांचा आदर्श ठेवून योगेश वाटचाल करतात ते शरद काका पुरोहित, अनंतराव सरपोतदार यांच्या प्रेरणा स्मरून त्यांनी पुढची वाटचाल आरंभली. बहिणी आणि त्यांचे यजमान स्वाती आणि जितेंद्र भावे, संगीता आणि आनंद शेजवलकर, मीनाक्षी आणि श्रीराम फडके आणि आपले नातेवाईक मिलिंद आठले, विलास सरपोतदार, मानसी सरपोतदार, आशा आणि विजय पुरोहित, विजय भाटिये, शिल्पा अतुल सरपोतदार, सुबोध सरपोतदार, आशिष सरपोतदार, किरण सरपोतदार, शिल्पा आणि मयुरेश पोटे, कौस्तुभ भाटिये, अनिरुद्ध जोशी, हेमंत भाटिये, अनघा आणि सुजय जोशी यांच्या साहाय्यानं तसंच भागीदार सचिन पुरोहित यांच्या सहकार्यानं त्यांनी पुढची वाटचाल सुरू केली. प्रत्येक पावलावर साथ देणारा त्यांचा मित्रपरिवार शंकर पाष्टे, गजेंद्र पाथरे, आकाश घारपुरे, संदीप घनदाट, कुलदीप शेटे, सुनील पंडित, योगेश नरीम, कुलदीप शिंदे, यशवंत राणे, संध्या तांबे, आनंद तांबे, अक्षय देसाई, आरती सरमुकादम, प्रकाश नाटेकर, संदीप तांबे, गणेश जोशी, अशोक चाळके, अमित खामकर, श्रीधर जोशी, चिंतन नरसाना, संदीप गानू, हनीफ धामिया, बाळूकाका ओक, दिनेश जैन, महेंद्र गोडसे, हरिभाई पटेल, रमेश रेळेकर, ज्योत्स्ना चित्रोडा, अभिजित कवठाळकर त्यांच्या मदतीला धावून आले. एकेकाळी पैशाला मोठी किंमत असताना आपल्या आयुष्याची जमापुंजी असलेले दोन हजार रुपये योगेश यांच्याकडे गुंतवणाऱ्या गुणी पेंढारी यांच्यासारख्या निर्लस प्रेम करणाऱ्यांच्या प्रेरणा त्यांना बळ देत राहिल्या. योगेश सरपोतदार मधल्या काळात बसलेल्या आर्थिक धक्क्यातून थोडे निराश झालेले होते. पण आपल्या हातून काहीतरी मोठं आणि वेगळं घडवण्याची महालक्ष्मीची इच्छा आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि तेव्हापासून ते समर्पित भावानं कार्यरत झाले. आपल्या केबिनमध्ये, आपल्या खुर्चीत त्यांनी महालक्ष्मीची प्रतिमा प्रतिष्ठापित केली. उद्योगाची सारी सूत्र त्यांनी देवीच्या हाती दिली आणि स्वतःला महालक्ष्मीचा दास मानून आपल्या ऑफिसमधल्या अन्य जागेत बसण्यासाठी ते निघून गेले. परमेश्वराला स्मरून ते आपला उद्योग चालवतात. याचा अर्थ सारं काही दैवाधीन मानून ते निष्क्रिय झालेले नाहीयेत. या काळात त्यांनी रामायण, महाभारत, देवी भागवत आदी ग्रंथांचं वाचन मनन केलं. त्यातले सिद्धांत अंगीकारले. कर्मण्येवाधिकारस्तेचा भगवान श्रीकृष्णाचा संदेश समजून घेतला आणि आपल्या कर्माशी प्रामाणिक राहण्याचं ठरवून ते पुढं चालू लागले. योगेश सांगतात, मी अनेक महनीय वक्त्यांची व्याख्यानं ऐकली. त्या प्रत्येक वेळी मी त्यातल्या एक एक व्यक्तिमत्वाशी स्वतःची तुलना करू लागलो. मी राम झालो, कृष्ण झालो, दुर्योधन, दुःशासनही झालो. प्रत्येक भूमिकेत जाऊन स्वतःला ताडून पाहिलं. त्यातला चांगुलपणा आत्मसात करण्याचा प्रयत्नही केला. या सर्वातून एक निष्कर्ष मात्र निघाला. तुम्ही कर्म करत राहा, तुमचं ध्येय चांगलं ठेवा, त्या ध्येयाचा पाठलाग करा. ध्येय चांगलं असेल तर मार्ग नक्की मिळेल आणि तुम्ही प्रगती करत राहाल. त्याची चिंता ईश्वरावर सोडा. तुमच्या हातून चुकीचं काही घडणार नाही याची मात्र काळजी घ्या. खरं तर आधीपासूनच त्यांच्याकडे कोकणातच एखाद्या मोठ्या शहरात, औद्योगिक वसाहतीत किंवा पुण्या मुंबईत प्रोडक्शन हाऊस हलवण्याच्या खूप ऑफर्स आधीपासूनच येत होत्या. पण त्यांच्या धारणा स्पष्ट होत्या. आपले आई वडील ज्या परिसरात, ज्या समाजात वाढले त्यांच्यापर्यंत प्रगतीची फळं पोचवायची असतील तर त्यांच्या हातानं काम दिलं पाहिजे आणि ते सुद्धा त्यांच्या घराजवळ, त्यांच्या परिसरातच दिलं पाहिजे. याच प्रेरणेतून त्यांनी आपल्या याच परिसरात उद्योगाचा शुभारंभ केला. इथं राहूनच ते शिखरापर्यंत पोहोचले आणि दुर्दैवानं इथेच त्यांना थेट शून्यापर्यंतही यावं लागलं. आता या शून्यातून नवी भरारी घ्यायची असेल, हरवलेलं शोधायचं असेल तर ते याच ठिकाणी राहून शोधावं लागेल. हेच लक्ष ठेवून परिसरातल्या सामान्य माणसांना काम देण्याच्या निर्धारानं ते पुन्हा एकदा उभं राहिले. आपल्याकडच्या काम करणाऱ्या ग्रामीण भागातील सामान्य माणसाच्या हितासाठी आपल्याला कार्यरत राहायचंय ही खूणगाठ त्यांनी मनाशी बांधलेली आहे. कामगारांच्या संख्येतली वाढ, उलाढालीच्या आकड्यातला मोठेपणा या सगळ्या गोष्टी अंतिमतः त्यांच्या अथवा कंपनीच्या नावावरच जमा होणार. पण तरीही त्यात ते वेगळा विचार मांडतात. ते सांगतात, आपण कितीही मोठे किंवा छोटे असलो तरी आपल्याला आमटी भात पुरेसा असतो. मला स्वतःसाठी जे करायचं होतं ते करून झालंय. आता मला माझा व्यवसाय हा समाजासाठी वाढवायचा आहे. इथल्या गरीब मुलामुलींना शिकता यावं यासाठी हे करायचंय. परिसरातल्या काही शाळातून माझ्याकडे माहिती येते, आणि तिथल्या मुलामुलींच्या शिक्षणाची जबाबदारी मी उचलतो. माझ्या कंपनीत रुजू झालेल्या अल्पशिक्षित लोकांना पदवीधर होण्यासाठी मी प्रेरणा देतो, मदतही करतो. पदवीधर झाल्यानंतर त्यांचे पगार वाढवतो. हे असं केलं तरच परिसर संपन्न होईल आणि माझा आनंद हा त्यातच सामावलेला आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
ठीक आहे. आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा वा.